आता ही जी घटना आहे यात मुंबईत कल्याण कल्याणमध्ये एक टिटवाळा पोलीस स्टेशन आहे, तिथं झालेला हा प्रकार आहे. प्रकार असा आहे की एक एकवीस वर्षीय तरुणी, तिचं नाव सांगत नाही कारण तिच्यावर अत्याचार झाला आहे, ती बांधकाम विभागात लागली होती. आता बांधकाम विभागात लागल्यावर गावाकडली पोरगी कोणाकडे राहायचं म्हणून ती नातेवाईकडे काही दिवस राहायला गेली. तिची चुलतीकडे राहिली. चुलतीकडे राहिल्यानंतर आता एक दीड महिना झाला, तिचा चुलता रिक्षा चालवत होता आणि चुलती आपले घरकाम करत होते. त्यांचं पण चाललं होतं सुरळीत. हा मग ही मध्ये गेली. मध्ये गेल्यानंतर काही दिवस आता आपण कोणाच्या पाहुण्या रावळ्यात गेल्याकडे कसं समोरच्या माणसाला थोडाफार बोज होता आपला, तसंच तिला कुठंतरी ह्यांचं खटकलं. आता ही शिकलेली होती पण थोडी हुकलेली राहते आणि थोडंफार खटकल्यामुळं ही काय केली, घर सोडून निघून गेली. ही गेली तिच्या मैत्रिणीकडं, तिथं पाच सहा दिवस राहिली. आता पुण्या मुंबईत असं आहे बघा, आपण गेलो सहा दिवस राहिलो तर लय मोठी मोठी गोष्ट आहे, कारण गेल्या गेल्या चहा द्यायच्या आधी विचारतात वापस कधी जायचे, अशातला विषय. सहा दिवसांनी काढलं. मग हिला कुठं तर तिथे वाटायला लागलं की तिच्या याला आपण बा जास्त नगर राहायला कुठं तर दुसरीकडं राहू. मग तिने दुसऱ्या मैत्रिणीला फोन केला, तिथं पाच सहा दिवस काढलं. मग आता हिला वाटायला लागलं की आपलं आपलंच असते, चला आपलं चुलतीकडंच जाऊ, इथं कोण कोणाचं नाही. गेली, फोन केला चुलती चुलतीला नाही चुलतीला फोन केला आणि त्याच्या आधी तिच्या मैत्रिणीला फोन केला की असं असं मी जायचं आहे मला, मी इकडं आलते आणि मला नेऊन सोडायला काय आहे का तुझ्याकडं. मग तिने तिच्या मित्राला फोन केला. आता ते टोंगळं मला वाटतं असंच बोंबलत हिंडत असेल, असं धंदा करत असेल. तर त्याने काय केलं, त्याच्या चार मित्राला घेऊन आलं, मोकार टगे त्यांना घेऊन आलं. आलं, चार चाकी गाडी घेतली आणि त्या गाडीत घेऊन त्यांना आलं. आल्यावर ती चार, तिचा मित्र एक पाच आणि ही एक तिची मैत्रीण एक सहा आणि ह्या सात, म्हणजे ही सात माणसं एका गाडीत बसली. बसल्यावर गाडी चालली. गाडी चालल्यानंतर आता आपल्याला माहिती आहे आपला रस्ता कोणचा आहे म्हणून. एका जागेवरून एन आर सी कंपनी कुठं तर तिथं तिथून गाडी वळाली. तर गाडी वळाल्यावर हिला कुठंतरी कळालं की आता चुकीच्या रस्त्याने चाललो. तिने ड्रायव्हरला विचारलं, बाबा का आपण इकडे कुठं चालवतो, कारण आपला रस्ता तर वेगळा आहे. मग ती ड्रायव्हर म्हणला, इकडं आपलं या चाळीत एक बांधकाम चालू आहे, तिथं जाऊ आणि ते बांधकाम बघून तुम्हाला नंतर आपलं तुम्हाला सोडतो. ती म्हणली ठीक आहे. मग गप बसली. गेली, बांधकाम उतरले. उतरल्यावर सगळ्यांनी बांधकाम बघायला चालू केलं. ही पण बघत होती. आता ह्यांची बाकीच्या ओळख ओळखच नव्हती ना, त्यामुळे ही तिच्या मैत्रिणीला बोलत होती. बोलत असताना तिच्या पाठीमागून कोणतरी आलं आणि तिच्या पाठीमागं मानावर एक इंजेक्शन दिलं.
तेव्हा ती बेशुद्ध पडली. ते आता तिचं सांगणं असं जे पोलीस स्टेशनमध्ये, टिटवाळा पोलीस स्टेशनमध्ये तिने जे सांगितलं की मला फक्त एवढंच माहिती आहे की मागून कोणीतरी इंजेक्शन दिलं, एवढं मला माहिती आहे आणि झालेलं माहिती आहे, बाकीचं मला काय माहीत नाही. नंतर पुढं चालून तीन चार दिवस गेले, हिला कुठंतरी सूद आली. सूद आल्यावर समजलं की आपण कुठंतरी फसलो, कारण हिचं डोकं बिकं दुखत होतं, हिला उठायला उठूस वाटत नव्हतं आणि हिला फक्त एवढं समजत होतं की कपडे बिपडे आपल्या अंगावर नाहीत, आपण फसलो आहे म्हणून. मग ती दोन दिवस फक्त तिला एवढं समजत होतं, ती उठू नव्हती शकत, बोलू नव्हती शकत. दोन दिवस निघून गेले. चौथ्या दिवशी तिला थोडी सूद आली, बोलता यायला लागलं आणि बोलल्यावर मग ती सांगितलं, उठली बाबा की बघितलं कपडे नाहीत काय नाहीत, आपल्या काहीतरी वेगळं झाले. झाल्यावर ती म्हणली, मग ती तिघं चौघजण तिथंच होते, त्यांनी हिला सांगितलं तू काहीच जर कोणाला सांगितलंस झालेला प्रकार तर तुला आम्ही फाशी देऊ आणि तुझे जे घरचे आहेत त्यांना पण आम्ही मारतो. त्यामुळं ती ठीक आहे म्हणून काय बोलली नाही, तिथून निघून आली. निघून आल्यावर घरी आल्यावर तिच्या काकीला त्यांनी सांगितलं, काकाला सांगितलं, म्हणजे चुलता चुलतीला सांगितलं. सांगितल्यावर त्यांनी आपलं एक दुसऱ्याला बोलणं झाल्यावर ते उठले आणि टिटवाळा पोलीस स्टेशन आहे त्यात ही तक्रार, तिथलं जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत सुरेश कदम साहेब यांच्या मार्गदर्श मार्गदर्शनाखाली प्रकार केला. आणि या गुन्ह्यामध्ये जे मुरबाड भागातील एक असं म्हणलं जातं की निवृत्त प्राध्यापक आहेत, एक राजकीय पक्षातील कार्यकर्ता आहे, ह्यात असल्याची अशी चर्चा चालू आहे. आता ह्यावरून काय समजतं, मित्र मैत्रीण लिमिट नातं ठेवा आणि एक विश्वासू एक दोनच ठेवा, बाकी ब-, एक, एक ना धडण बाराबर चिंध्या असं करू नका. एक दोन असले बास आहे, ते आपल्याला कधी पण साथ देणारे पाहिजेत. आता हिनी तीन ठेवले, दोघांनी सांभाळलं, पण तिसरा गद्दार निघाला ना, याचं काय करायचं. हिनी आता बरं झालं, तिचा बरा मर्डर वगैरे काही केलं नाही, ते सुरक्षित आहे. ह्याच्यामुळंच ही कहाणी सांगितलं की तिचं नाव वगैरे सांगितलं नाही, त्या बिचारीवर झालेला हा प्रचा-, प्रकार आहे, पण यातून झालेला तिला झालेला प्रकार आहे, यातून आपण काहीतरी शिकलं पाहिजे, समोरच्याला काहीतरी पण सांगितलं पाहिजे आणि कुठंतरी शिकण्यासारखी सवरण्यासारखी गोष्ट आहे, त्यांच्या चुकातून आपण आपली सुधारणा केली पाहिजे, सांगण्याचा एवढाच उद्देश.